तीव्र आहेत त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन जरा एक बैठक करा आणि त्या संदर्भामध्ये निर्णय करा आपण पुढे जाऊया प्रश्न क्रमांक पाच शशिकांत शिंदे दोन हजार नऊशे त्रेसष्ट सभापती महोदय प्रश्न क्रमांक दोन हजार नऊशे त्रेसष्ट सभापती महोदय सांग आपल्याप्रमाणे सभापती मध्ये माझ्या उत्तराला हरकत आहे यामध्ये दोन नंबर मध्ये आपण लिहिलेला आहे अशा बाकीच्या विक्रीच्या संदर्भामध्ये प्रांत दुय्य निबंधक इरिगेशन विभागाच्या अधिकारी यांचे संगण मात्र सुरू असले निर्देश खरे आहे का आपण तिथे चांगले खरे नाही आणि खाली चौकशी निर्मिती नेमलेली आहे सभापती मोदय खरं म्हटलं तर ह्या उत्तर देणाऱ्या अधिकाऱ्यावरच कारवाई झाली पाहिजे आता तुकडाबंदीचा पा आपण निर्णय घेतला पण याच्या अगोदर तुकडाबंदीच्या संदर्भामध्ये कोरेगाव तालुक्यामध्ये एजंट निर्माण झाले होते प्रांत आणि ह्या सगळ्या मंडळींनी नुसत्या कोरेगावच्या ह्या पट्ट्यात नव्हे तर आजूबाजूच्या परिसरामध्ये अशा प्रकारचे न मंजुऱ्या दिलेल्या आहेत आणि हे विक्री झालेली आहे यामध्ये दुसरं असं आहे की आपण तुकडाबंदीच्या नियमामध्ये ज्या शिथिलता दिलेल्या आहेत विहिरीसाठी खूप नलिका वगैरे ह्याच्यासाठी ते कुठं असावं किती अंतर असावं एक गुंट्यामध्ये चार विहिरी हा कुठला प्रकार आला आणि अशा प्रकारच्या परवानग्या दिलेल्या आहेत सभापती महोदय एक गुंट्यामध्ये दोन गुंट्यामध्ये बोरची परवानगी रस्त्याची परवानगी त्यानंतर त्या ठिकाणी त्या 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 विहिरीची परवानगी आणि प्रत्यक्ष जागेवर बघितल्यानंतर तिथं कुठल्याही प्रकारची विहीर पण नाही आणि बोर पण नाही पण मंजुरी करण्यासाठी कायद्याची पळवाट काढलेली आहे माझी विनंती आहे की यामध्ये जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी ही विशेष उल्लेखमध्ये गेल्यानंतर आता अधिवेशनात प्रश्न लागला की लगेच चौकशी समिती लावली अरे टाळटाळ चाललेला आहे म्हणून यामध्ये दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी आणि अशा एजंट आहेत साहेब त्या प्रांत ऑफिस मध्ये बसून संगणमताने या जमिनी विक्रीचा आणि खरेदीचा एजंटगिरी झाली होती यामध्ये जे संगणमताने होते त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देणार का आणि दुसरा प्रश्न ही चुकीच्या पद्धतीने झाल्या त्याची आदेश तुम्ही रद्द करणार आहात का मान्य मंत्री महोदय मान्य सभापती महोदय कोरेगावमध्ये ही गोष्ट खरी आहे श्रीकांत शिंदेजी फ्रॅगमेंटेशन ॲक्ट तुकडाबंदी कायद्याचा पूर्णपणे भंग झाला पूर्णपणे जेवढा भंग करता येईल <laughs> <laughs> जेवढा करता येईल तेवढा सारे अधिकार अधिकार नसताना संपूर्ण कायद्याला गुंडाळून <laughs> आणि त्याच्यामध्ये ही गोष्ट खरी या अनेक कूपनालिकाकरिता फ्रॅगमेंटेशन ॲक्टनुसार मंजुऱ्या दिल्या आहेत मला असं वाटतं की या प्रकरणामध्ये आता हे छोटे छोटे लोक आहे फार म्हणजे यांनी तुकडे तुकडे करून आता या जमिनी म्हणजे यांना घरच मांजायचे आहे ॲक्च्युली घरं मांजायचे आहे पण कुपनालिकेच्या नावानं तुकडा पाडला कारण फ्रॅगमेंटेशन ॲक्टमध्ये रहिवाशी करता येत नव्हतं त्यामुळं मला असं वाटतं आता आपण समोर गेलो आहे म्हणजे आपलं सरकार देवेंद्र फडणवीसच्या सरकारने निर्णय घेतला आहे की तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा त्यामुळं आता हे रेग्युलाईज करावं लागतील ह्या लोकांना जे तुकडे झाले आहेत त्यांचे पण हे गोष्ट खरी आहे की कायदा असताना अशा पद्धतीचं कायद्याचा धाक नाही असा कायद्याचा धाक नसलेले प्रकरण आहे त्यामुळं मी याच्यामध्ये जे एडी ओ आहे दोन प्रकल्पाची पाटचाली तोडली मग ते आपला प्रश्न लागला ती पाठचार दुस झाली उपनलिका झाली ते आपला प्रश्न बिलकुल योग्य आहे आमच्या या ठिकाणी चुका झाल्या आहेत त्या चुका आता फ्रॅगमेंटेशन ॲक्ट झाल्यामुळे दुरुस्त करू परंतु ज्या ज्या अधिकाऱ्यांनी याच्यामध्ये भंग केला आहे त्या सर्वांची नाव माझ्याकडे आहे त्याची यादी फार मोठी आहे त्यामुळे याच्यावर सर्वावर विभागीय चौकशी मी करतो आणि विभागीय चौकशी करून महिन्याभराच्या आतमध्ये जो दोषी असेल त्यावर कारवाई करू बाजूला प्रॉम्प्टिंग कराय बसलेत काय माझा प्रश्न असा आहे की तुम्ही तुकडाबंदीचा कायदा केलेला आहे त्याचं स्वागत आहे नागरी व्यवस्थीमध्ये आपण केलेलं आहे काही या ठिकाणच्या विक्रिया ह्या ग्रामीण भागातल्या असलेल्या गावामध्ये छोट्या छोट्या झालेल्या आहेत या संदर्भामध्ये जिथे तुकडाबंदीच्या संदर्भातून तुमचं आम्ही स्वागत केलेलं आहे आणि तुम्ही धाडसी निर्णय घेताय तर आम्ही निश्चितपणाने अभिनंदन केलं आहे पण ग्रामीण भागामध्ये सुद्धा तुकडाबंदीच्या बाबतीमध्ये निर्णय घेणं गरजेचं आहे जिथे आवश्यकता असेल तिथे परंतु हा निर्णय आपण घेणार आहात का एक आणि तुम्ही मगाशी उत्तर दिलं आहे त्या उत्तरमध्ये चौकशी अहवाल तुमच्याकडे आलेला आहे सगळं तुम्ही मान्य केलेलं आहे यामध्ये मी कोणाचं रद्द करा असं म्हणणार नाही याच्यामधले एजंट आणि यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत गरीबावर मी अन्याय करा असं म्हणणार नाही ज्यांनी घर बांधलं आहे अन्याय करा म्हणणार नाही पण हे रॅकेट होतं ज्यांनी गरिबांचे पैसे घेतलेले आहेत त्या असलेल्या एजंट फौजदारी गुन्हा दाखल करून त्याची चौकशी करून जे अधिकारी आणि जे एजंट होते त्यांच्यावर कारवाई करणार अध्यक्ष महोदय